एकदा एका जंगलात का नाही एक विहीर होती आणि त्या विहिरीत बरीच बेडकं राहायची. आणि त्या बेडका गंगादत्त नावाचा का नाही एक मोठा बेडूक राजा होता, बेडकांचा राजा. आणि ती सगळी त्या विहिरीत राहत होती. पण झालं त्याचं असं काय माहिती आहे का, त्या बेडकांच्या राजाचं इतर काही बेडकं का नाही अजिबात ऐकायची नाही. त्याच्यावर डापरायची, त्यानं सांगितलेलं काय ऐकायची नाही, त्याच्यावर भांडायची. आपला राजा असून त्याला पटवून घ्यायची नाही. शेवटी मग ते बेडूक काय म्हणला, आपण ही विहीर सोडून दुसरीकडे जावावं. शेवटी तो कंटाळला आणि ती विहीर सोडून दुसरीकडे गेला. तर दुसरीकडे गेल्यावर दुसऱ्या एका विहिरीपाशी गेला आणि त्या काठावर तो थांबून आता म्हटला, ह्या विहिरीत आपण राहायला जागा करायची. तर काठापाशी एक नागाचं मोठं का नाही वारूळ होतं आणि त्या वारुळात का नाही एक मोठा काळा भोर साप राहत होता. मग तो काय म्हणला, ह्या सापाला जर सांगितलं तर आपल्या संग जी आपल्या राज्यातलं म्हणजे आपल्या संग वैर धरणारं जी बेडकं आपल्या विहिरीत आहे ती त्यासनी खाऊन टाका या सापाला सांगितलं तर काय होईल? आणि कसं आहे सांगूयाच म्हणतो. आणि त्या सापापाशी जातो. त्या सापाचं नाव असतं प्रियदर्शन. तो गंगादत्त सापाला काय म्हणतो, ह बघा प्रियदर्शना, तुम्हाला एक माझं काम करायचं आहे, करशील का? मग प्रियदर्शन साप काय म्हणाला, अरे बेडूकराव, तू तर माझा जन्मजात वैरी, तू कसं काय मला काम सांगायलास? मग बेडूक काय म्हणला, अरे वैरी बिरी असं काय नाही म्हणला, माझ्या विहिरीत काही निम्म्यापेक्षा जादा बेडकं माझं ऐकत नाहीत, मी सांगितलेलं काय करत नाहीत, माझ्या संग भांडत्यात, म्हणून मी ती विहीर सोडून दुसरीकडे राहायला जाणार आहे. तेव्हा तू त्यासनी खाऊन टाक विहिरीत जाऊन, मी सांगतोय त्या बेडकासनी खाऊन टाक. म्हणताना मग साप काय म्हणाला, अरे मी तुमचा जन्माचा हाड वैरी आहे, मी येऊन तुझी बेडकं कशी काय खाऊ? काय नाही म्हणला. हा बघ, ज्या वेळेला एखादा अतिप्रसंग येतो, वेळ अतिशय वाईट येते, त्यावेळेला काहीतरी करणं गरजेचं असतं. मग शत्रूला सुद्धा जरी जाऊन मिळालं आणि शत्रुखंडच शत्रूचा काटा काढायला लागतो. एखादा जर शत्रू बलाढ्य असला तर त्याचा का नाही बलाढ्य शत्रूकडूनच काटा काढायचा असतो. म्हणून तसं काय नाही, तू ये आणि खाऊन टाक.
मग साप म्हणला बरंच झालं. मग ते साप गेला आणि गंगादत्तनं सांगितलेल्या विहिरीत गेला आणि त्याची सगळी बेडकं, गंगादत्तनं सांगितलेली बेडकं पण खाल्ली आणि बाकीची पण सगळी बेडकं खाल्ली. बेडकं अगदी अशी खाल्ली की गंगादत्त बेडकाचं पोरगं सुद्धा खाऊन टाकलं, सगळंच त्यातलं बेडूक खाऊन टाकलं. आणि साप परत विहिरीत थांबला. मग आता उरलं कोण? शेवट गंगादत्तच उरला होता. मग साप काय म्हणाला, प्रियदर्शन साप म्हणाला, आता सांग कुणाला खाऊ, सगळी तुझी जातबाई खाऊन झाली ती. विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणतात तिथे तसं का, तर आपल्या शत्रूलाच त्यानं आपल्या जातबाईचा नाश करायला बोलवलं होतं. आणि आता ह्यो काय बोलणार गंगादत्त बेडूक, आता तो एकटाच उरला होता. ते साप म्हणला आता मी कुणाला खाऊ? तर ह्यो बेडकानं काय सांगितलं सापाला, थांब म्हणला, मी शेजारच्या विहिरीत आणि माझं जातबाई आहे, त्यासनी गोड बोलून इकडच्या विहिरीत आणतो, त्यासनी तू खा असं म्हणला. आणि तो बेडूक विहिरीतनं बाहेर पडला आणि दुसऱ्या विहिरीत जाऊन राहू लागला. आणि त्या साप होता त्या विहिरीत काय गेलाच नाही. मी साप आपला लांबडाच्या लांबडा सगळं बेडूक बेडूक फस्त करून बसला गंगादत्त याची वाट बघत प्रियदर्शन साप. तर काय होतं, तिथे घोरपड असती. तर तो काय म्हणतो, घोरपडीला म्हणतो जा आणि ते पलीकडच्या विहिरीत गंगादत्त बेडूक राहतोय त्याला इकडं घेऊन ये, गोड बोलून, मी बोलवले म्हण, मी तुझी मला आठवण होत्या, मला भेटाय ये, मी व्याकुळ झालोय असं सांग. ती घोरपड जाती त्या गंगादत्त बेडकाला सांगते, बाबा रे तुझा प्रियदर्शन मित्र आठवण काढतोय, तुझ्या आठवणीने तो व्याकुळ झालाय. मग ती बेडूक काय म्हणतो, अरे तू माझ्या आठवणीनं व्याकुळ झालेला नाही, भुकेनं व्याकुळ झालाय, आता सगळी खाऊन झाले तुम्हाला खाणार आहे म्हणून ती व्याकुळ झालाय, आठवणीने नाही भुकेने व्याकुळ झालाय. आणि ज्याला भूक अतिशय सहन होत नाही ती कुठलंही काम करायला मागं पुढं कमी करत नाही. एखाद्याचा वध कर म्हणला तर वध करायला तयार होत्यात, अति भुकेनं त्यासनी त्रास होतो त्यामुळे ते तसं कृत्य करते, त्यामुळे मी येणार नाही असं म्हणून ते बेडूक आपला छानसा त्या विहिरीत राहिला. इकडं साप पण गंगादत्त आला नाही म्हणून त्यानं समजलं सापानं त्यानं आपला रोख हेरलाय बेडकानं. म्हणून असं असतं. कसं असतं, विनाशकाली विपरीत बुद्धी कधी सुचून द्यायची नाही. किती असला आपलं जात वय असतं, गोड बोलून काय करून आपले आपलंच मिटवायचं. शत्रूला सांगून हे अति जादा बोलवतो मी, शत्रूला कधी सांगायचं नाही. शत्रू त्याचा नाक फणा काढायचा, नाक किती जरी दूध पाजला पण ते विषारीपणा दाखवायचा राहतो का, तसं शत्रूच असतं का. म्हणून विनाशकाळी विपरीत बुद्धी ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.